ज्यावेळेस न्यायालयाने स्थगिती दिली तर न्यायालयाने काही गोष्टींना त्यामध्ये प्रोटेक्शन दिलं होतं.
चालू ठेव.
न्यायालयाने स्पष्ट केलं होतं की आजपर्यंत झालेल्या भरती प्रक्रियेमध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचा बदल करणार नाही. न्यायालयाने स्पष्ट केलं होतं आजपर्यंत झालेल्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचा बदल करणार नाही. हा निर्णय लागून महिन्याच्या वर झालेला आहे, परंतु राज्य सरकारने अद्यापर्यंत मराठा समाजातील विद्यार्थ्यांना नियुक्त्या दिलेल्या नाही. एक धक्कादायक बाब एक समोर आलेली आहे की राज्य सरकार नियुक्त्या तर देत नाही, परंतु विद्यार्थ्यांना ज्या ज्यावेळेस विद्यार्थ्यांचे शिष्टमंडळ राज्य सरकारला भेटायला जात आहेत, राज्य सरकार स्पष्टपणे चुकीचा सल्ला देते. राज्य सरकार विद्यार्थ्यांना सांगते की आपण ह्या ऑर्डरचं स्पष्टीकरण माननीय सुप्रीम कोर्टामध्ये विद्यार्थ्यांनी जाऊन घ्यावं. एकही विद्यार्थी सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याचा संबंधच येत नाही, तर विद्यार्थी त्या ठिकाणी पार्टी नव्हता आणि राज्य सरकारला कुठल्याही प्रकारचं कंटेम होणार नाही. राज्य सरकारने नियुक्त्या द्याव्यात. जर राज्य सरकारला वाटत असेल की कंटेम होतोय आणि क्लॅरिफिकेशन ऑफ ऑर्डर घ्यायचं तर ते राज्य सरकारने घ्यावं. विद्यार्थी कुठल्याही प्रकारे क्लॅरिफिकेशन ऑफ ऑर्डर घेऊच शकत नाही, कारण विद्यार्थ्यांनी जर अर्ज केला सुप्रीम कोर्टामध्ये क्लॅरिफिकेशन ऑफ ऑर्डरसाठी तर हे प्रकरण पुन्हा त्या तीन न्यायमूर्तींकडे जाईल आणि तीन न्यायमूर्तींच्या समोर किती दिवस लागेल. त्यांच्या अगोदरच्या निर्णयाची वेळची मानसिकता आपण सगळ्यांनी बघितली, त्यांनी स्थगिती दिलेली आहे. मग मूळ प्रकरण पाच न्यायमूर्तींकडे प्रलंबित आहे. हे विद्यार्थी क्लॅरिफिकेशन ऑर्डर घेताना त्या तीन न्यायमूर्तींकडे जातील तर सगळे विस्कळीत परिस्थिती होऊन जाईल. अनेक वर्ष मराठा समाजातील विद्यार्थ्यांना न्यायाची वाट बघावी लागेल. त्यामुळे राज्य सरकारने हा चुकीचा सल्ला न देता राज्य सरकारने तात्काळ या सर्व विद्यार्थ्यांना नियुक्त्या द्याव्या. त्यामध्ये एम पी एस सीचे विद्यार्थी आहेत, महावितरणचे विद्यार्थी आहेत, एज्युकेशन डिपार्टमेंटचे विद्यार्थी आहेत, तलाठी भरतीतले विद्यार्थी आहेत, वेगवेगळ्या डिपार्टमेंटमधले विद्यार्थी आहेत. M M R D A विभागाने मराठा विद्यार्थ्यांना सोडून इतर विद्यार्थ्यांना नियुक्ती दिल्या. अशा प्रकारच्या अनेक प्रकारची भरती प्रक्रिया दोन हजार चौदाच्या विद्यार्थ्यांचा प्रश्न प्रलंबित आहेत. दोन हजार चौदा ते दोन हजार वीस या दरम्यान झालेल्या सर्व भरत्यातील विद्यार्थ्यांना तात्काळ सरकारने नियुक्तीपत्र द्यावं असा आमचा आग्रह आहे, अशी आमची विनंती आहे. कृपया राज्य सरकारने चुकीचा सल्ला देऊ नये आणि विद्यार्थ्यांना सुप्रीम कोर्टामध्ये जाण्यासाठी पाठवण्यासाठी प्रयत्न करू नये. हा विद्यार्थ्यांचा आयुष्याचा प्रश्न आहे. एक महिना झाला राज्य सरकारने किती वेळेस मॅटर मेन्शन केलं, किती वेळेस न्यायालयाला विनंती केली पाच न्यायमूर्तीचं गठीत करा. या सर्व बाबी आज गांभीर्याने आम्हाला घ्याव्या लागतील, कारण मराठा समाज आम्ही म्हणतो एक मराठा लाख मराठा, एक एक विद्यार्थी आमच्यासाठी मोलाचा आहे. हजारो विद्यार्थी, याची संख्या जर आपण बघितलं तर हजारोमध्ये आहे. एम पी एस सी पासून तर महावितरणपर्यंत हे सर्व विद्यार्थी नियुक्त्यांपासून वंचित आहेत. त्याकरिता राज्य सरकारने तात्काळ विद्यार्थ्यांवर जबाबदारी न टाकता, स्वतःची जबाबदारी न झटकता या विद्यार्थ्यांना नियुक्ती देण्याबाबत तात्काळ निर्णय घ्यावा. तुम्हाला गरज वाटत असेल तर न्यायालयात जावं, तुम्हाला गरज वाटत असेल तर त्याचा त्याचा चांगला विधितज्ञ सल्ला घ्यावा. अशी आहे, न्यायालयात विद्यार्थी म्हणून आम्ही जाणार नाही.
एक थोडक्यात असं विचारतो की तुम्ही ज्या नियुक्त्या म्हणताय या कुठल्या नियुक्त्यांबाबत बोलताय? म्हणजे हे आम्हाला म्हणणं आहे की सुप्रीम कोर्टाने स्थगिती देताना जुनं काही रद्द करू नका असं सांगितलं होतं, मग या नियुक्त्या कुठल्या रखडलेल्या आहेत?
तो ज्यावेळेस कायदा झाला होता त्यामध्ये दोन हजार चौदाच्या विद्यार्थ्यांना प्रोटेक्शन देण्यात आलं होतं. दोन हजार चौदाच्या विद्यार्थ्यांची नियुक्ती आहे. आता झालेल्या एम पी एस सी परीक्षा दोन हजार एकोणावीसची त्यांच्या नियुक्ती आहे. महावितरणमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे, त्यांची नियुक्ती आहे. सेकंडरी एज्युकेशन डिपार्टमेंटच्या त्यांच्या नियुक्त्या आहेत, शिक्षकांच्या नियुक्त्या आहेत. राज्यामध्ये आत्ताच तलाठी भरती झाली, त्यांच्या नियुक्त्या आहेत. वेगवेगळ्या विभागांच्या नियुक्त्या अजूनही प्रलंबित आहेत. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक अधिकारी स्पष्टपणे सांगतो की आम्ही सरकारचं मार्गदर्शन मागवतोय. सचिव दर्जाच्या अधिकाऱ्यांना भेटलं तर ते म्हणते सरकारने आम्हाला सांगितले नाही. सरकारच्या प्रतिनिधींना भेटलं तर ते म्हणतात की आम्ही विद्यार्थ्यांना न्यायालयात पाठवतो. हा सर्व घोळ राज्य सरकारने त्वरित थांबावा, तात्काळ विधी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा व ताबडतोबीने विद्यार्थी कसे त्या ठिकाणी रुजू होतील. या पलीकडे मी आपल्याला जाऊन सांगतो, राज्य सरकारने सुप्रीम कोर्टामध्ये जो अर्ज केला त्याच्यामध्ये देखील हा डेटा सरकारने लावलेला नाही. किती डिपार्टमेंट आहेत, किती विद्यार्थ्यांचं नुकसान होईल. न्यायालयाला विनंती करता देखील त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची आकडेवारी सरकारच्या वतीने देण्यात आलेली नाही, हे देखील गांभीर्याने सगळ्यांनी बघितलं पाहिजे.
पण अशी भूमिका का घेतली जाते? का वेळ काढूपणा आहे का? अ, पुन्हा मराठा आरक्षणाला जी स्थगिती मिळाली त्याला जास्त आणखी काळ जास्त लागावा, कशासाठी केलं जातं असं वाटतं?
मराठा आरक्षणाला ज्यावेळेस स्थगिती मिळाली त्यावेळेस न्यायालयाने ज्या काही बाबी घालून दिल्या, खरं तर या चोवीस तासाच्या आत करणं शक्य होत्या, परंतु तसं झालेलं नाहीये. चोवीस तासाच्या पलीकडे, चोवीस दिवसाच्या पलीकडे वेळ उलटलेला आहे, अद्यापही नियुक्ती नाही. अधिकारी चुकीचं मार्गदर्शन करताय का राज्य सरकारची इच्छाशक्ती नाही का राज्याचे जे काही विधी तज्ज्ञ आहेत ते काय चुकीचा सल्ला देत आहे, हा सर्व गोंधळ या ठिकाणी निर्माण झालेला आहे. विद्यार्थ्यांची मानसिकता अतिशय खालावलेली आहे. त्यामुळे राज्य सरकारने विद्यार्थ्यांना न्यायालयात न पाठवता गरज असेल तर स्वतः सल्ला घ्यावा.
पण हे क्लिअर आहे ना की आतापर्यंतच्या म्हणजे ज्या झाल्या आहेत त्यांना स्थगिती नाही आहे? तुम्ही शुअर आहात ना
अक्षय थांब, फ्रीज झालंय.
मी
हं, फ्रीज झालंय,
याबाबत?
न्यायालयामध्ये प्रत्येक हिअरिंगमध्ये हजर होतो.
फ्रीज झालंय.
या पलीकडे जाऊन सांगतो, ज्यावेळेस एम पी एस सीचा मुद्दा निघाला, एम पी एस सीच्या मुद्द्यावर स्वतः न्यायालयाने भाष्य केलं की आम्ही मागच्या प्रोसेसमध्ये जाणार नाही.
हं.
न्यायालय ज्यावेळेस सांगतं आम्ही मागच्या प्रोसेसमध्ये जाणार नाही, जे झालं ते झालं, तरी नियुक्ती देत नाही. हे कोणाची वाट बघताय, कशासाठी वाट बघताय? म्हणजे हा फार मोठा प्रश्न आहे. आणि एकीकडे सांगायचं की न्यायालयाने निर्णय दिला, दुसरीकडे न्यायालयाच्या निर्णयाचा अंमलबजावणी करायची नाही. परत विद्यार्थी शिष्टमंडळ भेटायला गेले तर सरकारने सांगायचं की तुम्ही कोर्टात जा. विद्यार्थ्यांचं काम आहे का कोर्टात जायचं? विद्यार्थ्यांचा काय संबंध आहे? सरकारने आरक्षण दिलं, सरकारने गरज पडली तर कोर्टात जावं, सरकारने गरज पडली तर विधी तज्ञांचा सल्ला घ्यावा. विद्यार्थी कशासाठी जातील? विद्यार्थ्यांची आर्थिक परिस्थिती आहे का? आणि विद्यार्थी जर गेले ते प्रकरण तीन न्यायमूर्तींकडे गेलं तर पाच न्यायमूर्तींचं प्रलंबित पडेल. हा सगळा घोळ थांबवण्यासाठी राज्य सरकारने ताबडतोब नियुक्ती द्यावा असं आमचं स्पष्ट मत आहे.
पण कोर्टाच्या निर्णयामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं नाही, त्यामुळं कुठंतरी ते कन्फ्युजन वाढले असं वाटतंय राज्य सरकारच्या समोर.
ओके ऑफलाईन चालू झालं आहे, पण ऑफलाईन आहे.
कोर्टाच्या निर्णयामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे, it will be very difficult to change the things. म्हणजे न्यायालयाने स्वतः मान्य केलं की अवघड जाईल या गोष्टी बदलण्यासाठी. मी मान्य करतो न्यायालयाच्या निर्णयाचा अर्थ कसा घेतला जाईल, परंतु त्याची एक पद्धत असते.
एस जे बघ आली का?
विधी तज्ञांचा सल्ला घेतला पाहिजे.
हां हां, बरं, वाढते वाढते वाढते.
विद्यार्थ्यांना न्यायालयात पाठवा, म्हणजे विद्यार्थी न्यायालयात गेल्यानंतर काही फरक पडणार आहे का? तर विद्यार्थी न्यायालयात गेल्यानंतर नुकसान होईल, ही अनेक गुंतागुंती वाढेल, दोन दोन ठिकाणी हे प्रकरण चालेल. त्यामुळे विद्यार्थ्यांना न्यायालयात पाठवण्याची गडबड सरकारने करू नये.
आता तुमची भूमिका काय, किंवा हे विद्यार्थ्यांना न्यायालयात न पाठवता राज्य सरकारने काय करायला हवं?
राज्य सरकारने ताबडतोबीने तक्ता तयार केला पाहिजे, किती विद्यार्थी याच्यामध्ये एफेक्ट होत आहे, किती विद्यार्थ्यांचं नियुक्तीपत्राचा प्रश्न आहे, तो तक्ता त्यांनी न्यायालयातही द्यावा व तात्काळ मुख्य सचिवांना सांगून या सर्वांना नियुक्तीपत्र द्या. कंडिशनल दिलं पाहिजे की न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून आम्ही नियुक्ती देत आहोत, त्याच्यामध्ये ओळ टाकावं लागली तर टाकू शकता तुम्ही, परंतु पोरांना तुम्ही नियुक्त्याच देणार नाही. ज्यावेळेस न्यायालयाने प्रोटेक्शन दिलं आणि कसं चालेल हे?
नियुक्त्यासोबतच ते सारथीमधला एक विषय होता की ते तिथल्या काही नियुक्त्यांसंदर्भात विषय आहे, फेलोशिपच्या संदर्भातला विषय आहे, राज्य सरकार स्पष्ट करत नाही.
मला
याचा अर्थ विद्यार्थ्यांना संरक्षण देण्याचं काम राज्य सरकार करत नाही असा थेट आरोप आहे तुमचा.
मा
मला थोडं याला जोडून असं विचारायचं आहे की विद्यार्थी जाऊ शकत नाही, राज्य सरकार क्लिअर करत नाही, संघटना का जात नाही मग कोर्टामध्ये या गोष्टीवर स्पष्टीकरण मागण्यासाठी?
आम्ही कोर्टात गेलो होतो, कोर्टामध्ये मी स्वतः रिस्पॉन्डंट होतो. न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे. आजपर्यंत आम्हाला जे आमचे वकील सांगताना आम्हाला जे न्यायालयाची प्रत दिसते त्याच्यावरनं स्पष्ट आहे की मागच्या गोष्टीमध्ये न्यायालय हस्तक्षेप करणार नाही. मग असं असताना मग राज्य सरकारने नियुक्त्या देण्याची गरज आहे आणि राज्य सरकार नियुक्त्या न देता विद्यार्थ्यांना खाजगीमध्ये सल्ला देत आहे की तुम्ही न्यायालयात जा. म्हणजे विद्यार्थ्यांचं न्यायालयात जाण्याचं काम नाही.
म्हणजे चहूबाजूनी आता सारथीसारखा विषय यामध्ये पुढे आलेला होता, चहूबाजूनी विद्यार्थ्यांची अडवणूक केली जाते, विद्यार्थ्यांना त्रास अधिक व्हावा अशा पद्धतीने वर्तन केलं जाते का, आणि तसा आरोप आहे का तुमचा?
बघा, मराठा समाज अगोदरच खचलेल्या मानसिकतेत आहे. आमची मानसिकता एकदम, आम्ही डिप्रेशनमध्ये आहोत आणि अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांनी चार चार पाच पाच वर्ष मेहनत घेऊन हे पदं मिळवलेले आहेत आणि हे पदं जर त्यांच्या हातातून जात असतील तर मग याच्यापेक्षा वाईट समाजावर कोणती वेळ आलेली आहे याचं उत्तर सरकारने द्यावं.
पण ते आता हाच विषय होता की आता तुम्ही कोर्टात किंवा राज्य सरकारच्या समोर हे स्पष्टपणे जाऊन मांडणार की काय सांगणार की
आम्हाला न्यायालयात जाण्याची गरज नाही आहे. न्यायालयामध्ये ज्यावेळेस लढाई चालली आहे, न्यायालयाने निर्णय दिलेला आहे, त्या फक्त न्यायालयाच्या निर्णयाचं अंमलबजावणी सरकारने करायची आहे आणि ती अंमलबजावणी सरकारने करावी, एवढीच रास्त मागणी आमची आहे.
माझं चालू आहे ना.
हो, okay sir, thank you.
Thank you.